खुश खबर, खुश खबर, खुश खबर. या उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये M S C I T शिकण्याची सुवर्ण संधी. चौसाळा आणि परिसरातील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. दत्तात्रय येडे सरांचे मागील दहा वर्षापासून सुरू असलेले माऊली कॉम्प्युटर चौसाळा M S C I T व एम के सी एल चे अधिकृत प्रशिक्षण आणि परीक्षा केंद्र. आता तुमच्या यशाचा मार्ग होईल आणखी सोपा आणि सहज. तुमच्या पाल्यांना खरी गरज आहे या डिजिटल युगातील स्पर्धेत टिकण्याची आणि नव्या ग्लोबल युगात आत्मविश्वासाने वावरण्याची. यासाठी M S Office, Windows ten, Google tools, A I technology आणि स्मार्टफोनमधील दोनशेहून अधिक डिजिटल स्किल शिकवणारा अद्ययावत असा अभ्यासक्रम असणारा कोर्स म्हणजे M S C I T. माऊली कम्प्युटरचे ठळक वैशिष्ट्ये: शंभर टक्के दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षण, पन्नास कॉम्प्युटर असलेले भव्य एसी लॅब, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक, महिला व मुलींसाठी स्वतंत्र बॅच व महिला शिक्षिका, बस स्टॉप पासून अगदी जवळच्या अंतरावर, प्रत्येक आठवड्यात विद्यार्थ्यांसाठी सराव परीक्षा, ई लर्निंगच्या माध्यमातून हायटेक शिक्षण सहज, सोप्या आणि आपल्या मातृभाषेत, प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र कॉम्प्युटर, शांत व गोंगाटमुक्त परिसर, विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी सीसीटीव्ही कॅमेरे. याशिवाय आमच्याकडे शासकीय, निमशासकीय पदाच्या नोकरीसाठी अनिवार्य असणारा मराठी इंग्रजी टायपिंग कोर्स उपलब्ध आहे. आपण काय शिकतो आणि कुठे शिकतो याला नक्कीच महत्त्व आहे. चला तर मग आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा आणि डिजिटल युगाचे साक्षीदार व्हा. संपर्क करा माऊली कॉम्प्युटर, संचालक श्री दत्तात्रय येडे सर, सिद्धिविनायक कॉम्प्लेक्स, पहिला मजला, मोंढा रोड, चौसाळा. मोबाईल नंबर एक्क्याण्णव अठ्ठावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव अठ्ठ्याऐंशी.